सोलापूर जिल्ह्यातील तिऱ्हे गावात पूरग्रस्तांना भेट देऊन एमआयएम नेते इम्तियाज जलील यांनी सरकारी मदतीची कमतरता यावर बोट ठेवलंय. मंत्र्यांच्या फोटो सेशनऐवजी मुख्यमंत्र्यांनी गुगल मॅपद्वारे पूरपरिस्थितीची पाहणी करावी आणि शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी अशी जोरदार मागणी केली आहे.
महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पुराची गंभीर परिस्थिती असून सोलापूरच्या तिऱ्हे गावातील पूरग्रस्तांना एमआयएम पक्षाकडून मदत केली जात आहे. एमआयएम नेते इम्तियाज जलील यांनी गावाला भेट देऊन सरकारी अपेक्षाभंगावर भाष्य केले. ते म्हणाले, पूरग्रस्तांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत आणि मंत्र्यांच्या दौऱ्यात फोटो सेशन बंद करावे. सध्याच्या घडीला मुख्यमंत्र्यांनी गुगल मॅपद्वारे प्रत्येक जिल्ह्यातील पूर परिस्थितीची पाहणी करावी आणि गुगल मीटिंगमध्ये निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मदत द्यावी. पुरामुळे शेतकऱ्यांचे हाल होत असून महाराष्ट्रातील सर्वाधिक शेतकरी आत्महत्या ही लाजिरवाणी बाब आहे. यावर तात्काळ उपाययोजना होणे गरजेचे असल्याचे एमआयएम पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी म्हटले.
काय आहे की म्हणजे सुरुवातीपासून आम्ही जे बोलत आहे ना तुम्हाला की तुम्ही एक क्रिकेट टुर्नामेंट एशिया कप नाही, BCCIने सांगितलेलं होतं आपल्याला खेळायलाच पाहिजे होतं, नाही नियम आपण ठरवणारे आहे. कोणत्या दुसऱ्या देशाला इतकं नुकसान झालेलं नाही आहे. आमची आई बहीण आमचे जे जवान आहे ते मेलेले आहे या आतंकी हमल्यामध्ये. आणि भारत म्हणतो की नाही आपण क्रिकेट खेळू, बाकी सगळे संबंध आपण सोडू. का क्रिकेट खेळू आपण? नाही खेळायला पाहिजे होतं. जगाला सांगायला पाहिजे होतं की नाही आम्ही पाकिस्तानशी कोणताही संबंध ठेवणार नाही. काय आहे की काही जिल्हे जे आहे महाराष्ट्रामध्ये खूप भयानक परिस्थिती तिथे आहे. विशेषकर मराठवाड्यामध्ये आपण बघितलं तर उस्मानाबाद असू द्या, नांदेड असू द्या, बीड असू द्या, किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरचे जे काही जिल्हे आहे तिथेही भयानक परिस्थिती आहे. आज सोलापूरच्या या तिरेगावला आम्ही भेट दिलेली आहे. एका शाळेमध्ये जे लोकांना घर सगळं वाहून गेलेले आहे त्यांना इथे जागा देण्यात आलेली आहे. आणि सगळं स्वयंसेवी जे संस्था आहे, इंडिव्हिज्युअल्स आहे, ते आपल्या परीने जे जे मदत करता येईल ते मदत करत आहे. आज आमच्या पक्षाच्याही वतीने शौकतभाई जे आमचे जिल्हाध्यक्ष आहे त्यांच्या वतीनेही इथे लोकांना जे काही मदत लागतील ते मदत करत आहे. ते तसंच खूप सारे लोकही आहे जे आपल्या परीने जे जे जमतं ते मदत करायला येत आहे.